राजकारणातल्या अशा अनेक गोष्टी तुम्ही आजपर्यंत ऐकल्या असतील, ज्यात मोठमोठे नेते एखाद्या अंधश्रद्धेला फॉलो करताना दिसतात. राजकारणी माणसांना सगळ्यात जास्त भीती असते ती सत्ता गमावण्याची आणि म्हणूनच ते प्रत्येक पाऊल टाकताना अगदी 10 वेळा विचार करतात. त्यातलाच एक भाग म्हणजे काही लोक ठराविक अंधश्रद्धा खऱ्या मानून त्यावर विश्वास ठेवतात. अशीच एक अंधश्रद्धा म्हणजे भारतातलं एक असं ठिकाण जिथे कुठलाही नेता, मुख्यमंत्री ते अगदी पंतप्रधान सुद्धा राहायला घाबरतात. पण असं का? तर इथे कुठल्याही नेत्यांनी किंवा मंत्र्यांनी एक रात्र घालवली तर ते आपली सत्ता गमावू शकतात असा समज आहे. कोणतं आहे हे ठिकाण आणि काय आहे यामागची गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर राजकारणी ज्या ठिकाणी राहायला घाबरतात ते ठिकाण म्हणजे मध्य प्रदेशमधलं उज्जैन, जिथे स्वतः काळावर राज्य करणारा महाकालेश्वर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एका रूपात विराजमान आहे. पण या पवित्र भूमीची एक गूढ कथा किंवा अंधश्रद्धा अशी आहे जी आजही राजकारण्यांच्या मनात धडकी भरवते. असं म्हणतात की इथे कोणताही राजा, नेता किंवा सत्ताधीश मुक्काम करण्याचं धाडस करत नाही. आता यामागे कारण काय? तर महाकाल हा आजही उज्जैनचा राजा आहे आणि त्यामुळे इतर कोणत्याही राजाने तिथे राहणं योग्य नाही. असं केल्यास त्याला शिक्षा भोगावी लागू शकते. आता या गोष्टीकडे एखादा नेता कसा दुर्लक्ष करू शकतो? आणि त्यामुळेच बडे नेते भगवान महाकाल यांच्या पुढे नतमस्तक झाले तरी त्यांच्या महाकाल नगरीत म्हणजेच उज्जैनमध्ये राहणं टाळतात. महाकालच्या शहरात सत्ताधाऱ्यांना रात्रभर मुक्काम करणं अपशकुनी ठरतं असं म्हटलं जातं. म्हणजे जर त्यांनी उज्जैनमध्ये एक रात्र काढली तर त्यांची सत्ता जाते, खुर्ची जाते किंवा राजकीय अडचणी निर्माण होतात. आता यावर विश्वास ठेवावा की ही फक्त अंधश्रद्धा आहे? याचं उत्तर गूढच आहे. पण काही कथा ही गोष्ट खरी असल्याची साक्ष देतात. 1977 साली भारताचे चौथे पंतप्रधान मोरारजी देसाई उज्जैनला आले. त्यांनी महाकालेश्वराचं दर्शन घेतलं, रात्रभर मुक्काम केला आणि मग दुसऱ्याच दिवशी त्यांचं सरकार कोसळलं. असाच प्रसंग कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांच्यासोबत घडला. त्यांनी उज्जैनमध्ये एक रात्र घालवली आणि अवघ्या काही आठवड्यात त्यांना राजीनामा द्यावा लागला. ही ताजी उदाहरणं आहेत. पण अगदी प्राचीन काळात राजा विक्रमादित्य यांच्या सकट कोणत्याच राजाने उज्जैनमध्ये कधी मुक्काम केला नाही. या उज्जैन मंदिराच्या स्थापनेमागे एक पौराणिक कथा आहे. ती अशी की खूप वर्षांपूर्वी जेव्हा उज्जैनला अवंतिका म्हणायचे तेव्हा इथे चंद्रसेन नावाचा राजा राज्य करायचा. तो खूप मोठा शिवभक्त होता. त्याच्या भक्तीमुळे अवंतिका नगरी शिवमय झाली होती. गल्लीबोळातून हर हर महादेवचा नाद घुमायचा. पण दुसरीकडे राक्षस लोकांना हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. यातच दूषण नावाचा एक भयानक राक्षस होता.
त्याला असं कळलं की उज्जैनमध्ये सगळीकडे शिवनामाचा जयघोष सुरू आहे, लोक आनंदात आहेत. याचा दूषणला राग आला. त्याने ठरवलं, हे शिवभक्त लोक आणि चंद्रसेन राजा यांना मी धडा शिकवणारच. मग काय, दूषण राक्षस उज्जैनवर चाल करून आला. दूषणाने अवंतिकेत हाहाकार माजवला. यावेळी शिवशंकरचं नाव घेणाऱ्यांना तो मारू लागला. पण या राज्यातल्या लोकांची शिवभक्ती अफाट होती, इतकी की शिवशंकराचं नाव घेत जप केल्यावर इथे महाकाल स्वतः प्रकट झाले. महाकालेश्वर महाराजांनी दूषण राक्षसावर आपल्या त्रिशूलाने प्रहार केला आणि त्याला ठार केलं. राक्षसांचा संहार झाला, उज्जैनचं रक्षण झालं. त्यानंतर महाकालेश्वर महाराज याच भूमीत स्वयंभू ज्योतिर्लिंग रूपात स्थिर झाले. म्हणून उज्जैनमध्ये महाकालेश्वर ज्योतिर्लिंग स्थापन झालं. त्यामुळे इथल्या लोकांची अशी धारणा झाली की जिथे खुद्द महाकाल विराजमान आहे तिथे दुसरा कोणी शासक असूच शकत नाही. असंही म्हटलं जातं की महाकाल इथे विराजमान झाल्यापासून इथे दुसरा कुठलाही राजा झाला नाही. त्यामुळे आजही मोठमोठे नेते महाकालचं दर्शन घेतात, नतमस्तक होतात, पण रात्र काढायची हिंमत करत नाही. ही अंधश्रद्धा आहे की आणखी काही? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.